एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
नाशिकमध्ये ब्रह्माकुमारी संस्थेच्या म्हसरूळ येथील प्रभूप्रसाद सेवा केंद्राचा 17वा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी संस्थेच्या जिल्हा मुख्य संचालिका ब्रह्मकुमारी वासंती दिदीजींनी आजच्या रावणरूपी विकारांवर विजय मिळवण्यासाठी राजयोग हा आत्मजागृतीचा सर्वोत्तम मार्ग असल्याचा संदेश दिला. म्हसरूळ येथील ब्रह्मकुमारी संस्थेच्या जिल्हा मुख्य सेवा केंद्रात प्रभूप्रसादचा 17वा वर्धापन दिन साजरा झाला. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना ब्रह्मकुमारी वासंती दिदीजी म्हणाल्या की आज काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार हेच खरे रावण आहेत. बाहेरून जग सोनेरी दिसतं, पण आतून विकारांनी झाकलेलं आहे. या अंधारातून बाहेर पडण्यासाठी आत्मजागृती आणि राजयोग हाच खरा दीप आहे. या प्रसंगी खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, ॲडव्होकेट नितीन ठाकरे, सतीश शुक्ल, प्राध्यापक जयंत महाजन, विलास पांगरकर, धनंजय बोडके आणि अमोल सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते. सर्व वक्त्यांनी ब्रह्मकुमारी संस्थेच्या सेवाभावी कार्याचे कौतुक करत आध्यात्मिकतेचा प्रसार समाजात होत असल्याचे सांगितले. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने आणि कुमारी सादगीच्या स्वागत नृत्याने झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन ब्रह्मकुमारी पूनम दिदी यांनी केले, तर स्वागत ब्रह्मकुमारी ज्योती दिदी आणि ब्रह्मकुमारी मंगल दिदी यांनी केले. शेवटी सर्व मान्यवरांचा सन्मान ब्रह्मकुमारी वासंती दिदीजी यांच्या हस्ते करण्यात आला. आत्मजागृती, शांती आणि सद्भावना यांचा संदेश देणारा हा आध्यात्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. राजयोगाच्या माध्यमातून समाजात सकारात्मक परिवर्तन घडवण्याचा निर्धार साधकांनी व्यक्त केला. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, नाशिक.
मिळत असतो आणि जे आपलेपणा जाणवत असतो, तो आपलेपणा, तो आनंद, ते प्रेम हे या संस्थेमध्ये वाटत असतं कुटुंबासारखं. म्हणून सर्वात पहिल्यांदा या कुटुंबाचा मी घटक आहे हे मला 100% जाणवत असतं.
आता सिंहस्थ कुंभमेळा नाशिकचा हा 31 ऑक्टोबर 2026ला दुपारी 12 वाजून 2 मिनिटामध्ये सिंह राशीमध्ये गुरूंचं आगमन होत आहे. आणि यावेळेचा सिंहस्थ जो आहे कुंभमेळा हा जवळजवळ 22 महिन्यांचा आहे नाशिकचा. दोनदा गुरु हा वक्री होतो आणि पुन्हा सिंह राशीमध्ये येतो. तर हा 1944 साली हा योग आलेला होता, त्याच्यानंतर ह्या वेळेस हा योग आहे. त्यामुळे वैशिष्ट्यपूर्ण सिंहस्थ हा नाशिकचा होणार आहे. प्रयागला जी गर्दी झालेली होती त्याच्या अनुषंगाने नाशिकला सुद्धा यावेळेस गर्दी वाढेल. आणि आपल्याला सर्वांना माहिती की सिंहस्थ कुंभमेळ्याचं महात्म्य जे आहे हे प्रचंड आहे.
या निमित्तानं या सेंटरमध्ये आता गेल्या 2008 पासून जे काही काम चाललेलं आहे, खऱ्या अर्थाने प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयाच्या माध्यमातून संपूर्ण जगामध्ये अनेक शाखा कार्यरत आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये ते विचार पसरवण्याचं काम हे या सेंटरच्या माध्यमातून होत आहे. आणि खऱ्या अर्थाने बंधुता, एकमेकांमध्ये असणारे संबंध हे प्रेमाचे कसे राहतील आणि मानव जातीला शांतता कशी मिळेल आणि सुख कसं मिळेल याचा प्रयत्न या सेंटर्सच्या माध्यमातून होत असतो. आणि हा खऱ्या अर्थाने खूप चांगला उपक्रम आहे. आता आपण बघतो की जगामध्ये लोकांकडे पैसे आहेत, संपत्ती आहे, सत्ता आहे, परंतु शांतता नाही. त्यामुळे आज आपल्या सगळ्यांना ज्याची गरज आहे ती म्हणजे शांतपणे आपलं जीवन कसं आपल्याला व्यतीत करता येईल, पर्यावरणाचं आपल्याला जास्तीत जास्त कसं संवर्धन करता येईल, येणाऱ्या पुढच्या पिढीला आपण या पृथ्वीवरती कसं चांगलं वातावरण ठेवू हे महत्त्वाचं आहे. आज मानव जे काही काम करतोय प्रगतीच्या नादामध्ये आणि वेगवेगळ्या गोष्टी करत असताना पर्यावरणाचा मोठ्या प्रमाणामध्ये ऱ्हास होतोय, हवा, पाणी सगळं प्रदूषित होतंय आणि हे जर असंच चालू राहिलं तर येणाऱ्या पुढच्या पिढ्या या आपल्याला कधीच माफ करणार नाही. त्यामुळे आपण संकल्प करूया की पुन्हा एकदा आपली ही काही पृथ्वी माता आहे तिचं संवर्धन करूया, वृक्ष लावूया, पाण्याचं प्रदूषण टाळूया, हवेचं प्रदूषण टाळूया आणि सगळ्यांना निरोगी असं जीवन कसं जगता येईल त्याकरता प्रयत्न करूया. शरीर आणि मन जर चांगलं असेल तर आपलं आयुष्य हे खऱ्या अर्थाने समृद्ध आणि संपन्न होत असतं. आणि म्हणून या ठिकाणी शरीर तर आपण प्रत्येकजण चांगलं ठेवू शकतो आणि मनाची सुद्धा स्वच्छता करणं फार गरजेचं असतं आणि ते या माध्यमातून होत असतं. या सेंटरच्या पुढच्या वाटचालीस मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. दीदी आणि त्यांच्या सर्व सहकारी हे अतिशय नेटाने हे काम वर्षानुवर्ष करतायत, त्यांच्या कार्याला या ठिकाणी मी सलाम करतो आणि आपल्याला सगळ्यांना पुन्हा एकदा विजयादशमीच्या शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.